तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीत शनिवारी इस्कॉनची भव्य कृष्णरथ यात्रा. भावनामृत संघ म्हणजेच इस्कॉनतर्फे शनिवारी पंचवीस तारखेला हरे कृष्ण रथयात्रा निघणार आहे. दरवर्षी ही रथयात्रा काढण्यात येते. या रथयात्रेचे यंदाचे अकरावे वर्ष आहे. शनिवारी दुपारी दीड वाजता निपाणी जुना मोटर स्टँड येथे भाविक जमणार आहेत. दुपारी अडीच वाजता आरती होणार असून तीन वाजता मिरवणुकीला सुरुवात करण्यात येणार आहे. कोठीवाले कॉर्नर, महादेव मंदिर, गांधी चौक, चन्नम्मा सर्कल, निपाणी मेडिकल, जुना पीबी रोड मार्गे रथयात्रा म्युनिसिपल हायस्कूलच्या मैदानावर पोहोचणार आहे. सायंकाळी सात वाजता भजन, कीर्तन, भगवान राधाकृष्णाची आरती, लहान मुलांचा कार्यक्रम, इस्कॉनच्या भक्तांचे प्रवचन होणार आहे. भगवद्गीता प्रदर्शने, स्लाइड शो, मेडिटेशन पार्क, आध्यात्मिक पुस्तकांचे प्रदर्शन, भक्ती साहित्य, त्याचबरोबर महाप्रसादाचे वाटपही करण्यात येणार आहे.